नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, 23 मे 2025 रोजीचे आजचे संपूर्ण महाराष्ट्रातील कांदा बाजारभाव आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये जरूर शेअर करा. चला तर आपण व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती धाराशिव या ठिकाणी आवक आलेली 31 क्विंटल, जास्तीत दर 1200 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 1000 रुपये क्विंटल जात आहे लाल कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती नागपूर या ठिकाणी जास्तीत दर 1400 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 1250 रुपये क्विंटल जात आहे लाल कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती पुणे गुलटेकडी या ठिकाणी आवक आलेली 8506 क्विंटल, जास्तीत दर 1500 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 1000 रुपये क्विंटल जात आहे लोकलचा कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती कर्जत अहमदनगर या ठिकाणी आवक आलेली 155 क्विंटल, जास्तीत दर 1000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 700 रुपये क्विंटल जात आहे लोकलचा कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती लासलगाव विंचूर या ठिकाणी जास्तीत दर 1555 रुपये क्विंटल जाते उन्हाळी कांदा.